चला चला धावत लवकर चला, चला चला इकडे बघा गेले. चला लवकर धावत.
माझ्यासोबत लिहिलं आणि आज आमचा तिसरा सॉन्ग आहे. तर पायल, तुला कसे वाटले आपले तिन्ही आता गाणी? तीन नाही, दोन गाणी कसे वाटले?
खूप मस्त, खूप मजा केली. आता तर एकदम फ्रीली झालंय, बॉन्डिंग पण मस्त झालंय.
हा.
आता चौथं सॉन्ग पण लवकरच येईल.
हो.
तर आपल्याला कॅडबरी आलेले आहेत गाईच, तुम्ही बघू शकताय बघा, दोन कॅडबरी आल्या, दोन मस्त पैकी.
आठ वरती पिक डॉमिनोजच्या वरती, डॉमिनोजच्या वर.
कोणी दिला रे कॅडबऱ्या?
तेजल ताईने.
चला आता आलोय लोकेशन वरती रिसॉर्टमध्ये आणि आता तुम्हाला मी रिसॉर्टचा लोकेशन दाखवतो पूर्ण. तर चला आता जस्ट एंट्री मारली, दगडांवरून नाही जाणार, हे बघा इथून जाईन मी. जावई भाई, जावई हबडेमधून आल्यात आमच्यासाठी आणि आमचे तीन दिवसापासून लय आमच्या सोबत आहेत आणि लय आम्हाला हेल्पसुद्धा केलेली आहे. आणि चला अजून एक त्यांचा जावई दाखवतो. हा जावई पण आपल्यासाठी तीन दिवस लय म्हणजे मेहनत केलेली आहे. आणि ही त्यांची मुलगी, ती एक त्यांची मिसेस. हा, तर चला आता जाऊ आपण रिसॉर्टमध्ये. आणि हा रिसॉर्टचं लोकेशन बघा कसा, पालघर पालघर. हा अरे ये ना तुम्ही, असं काय, या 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 सर्वजण या, थांबा, या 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 लाईनी द्या, लाईनी द्या. चला. ए मला वाटलं कुत्रा आहे का इथं. आता घुसलो रिसॉर्ट मध्ये. बघा रिसॉर्ट बघा कसा आहे, भारी, एक नंबर रिसॉर्ट आहे, एक नंबर लोकेशन. इथे आहे का? हा इथे वाटतं इथून एंट्री आहे. तर राईड बीड बाईक बीक आहेत म्हणजे का विषय वेगळा वाटतं, सगळं रायडर आहेत वाटतं इथे. अरे ही बघ बाईक, ही बघ ही, हा हा ही बाईक बघा कशी, एकच नंबर. एक रील झालीच पाहिजे हिच्यावर वाटतं आपली. हा अरे नकली आहेत म्हटलं असले. अरे हे तो उलटा झाले, बदक झाला उलटा हो इकडं. चला शूट करून घेऊ आपण फटाफट.
चला चला.
उमेश कोळी चल भाई, लगे राहो.
बोला उमेश भाई, तुम्ही आता काय करायचं ते करा.
चला आता काय करायचं ते करूया आपण.
म्हणजे
चला गाईज आता माझा कोरिओग्राफर बघा मला आता कसा शिकवतो बघा.
चल घे रोलिंग असं नाही, चल कर कर.
रोलिंग आहे, रोलिंग रोलिंग रोलिंग. हम्म.
चल.
टपकन आवाज आला डबके सारखा. चालू ठेवा, चालू. चल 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 बाईक घे, बाईक घे. सॅम हे ना.
अं, नारियल भरलेला आहे, फक्त नुसतं पाणी पाणी आहे. मध्ये बघायला लागेल.
चला चला.
चला घ्या घ्या.
अरे अजून दोन.
रोलिंग.
हा जाऊ का? एक गरम होत.
ए तुला समजलं ना हे यांच्याला काय अं, एक अं, हे झालं ना, तुला समजलं घेशील मी गाणं ऐकते.
कालचं का क्लायमेट भारी.
चल, ते ओव्हर ऍक्टिंग करीत रे.
झालं, तुला त्या क्लोजअप काढायचे.
हा हा मिडल होता ना जवळ.
हा, तुला काय काढायचे ते काढून घे.
भाईचा बच्चनपणा काय अजून जात नाही.
असला ना तरी काय कोण करू शकत नाही.
सॅमी, उडी मार ना, उडी मार.
सॅमी, सॅमी, शूट चालू आहे. काय करतो तू?
झाला माझा.
याला कोणी वरती पाठवलाय?
ए माझा
हो भाई.
झाला.
मग नुसतं झालं इकडे वरती जरा.
तर गाईज, मस्त शूट चालू आहे.
तू आता एक फोटो नाही काढणार मी आज.
लोकेशन बघा, एकदम खतरनाक आहे, खतरनाक.
भरपूर वेळ झाला आम्ही शूटच करतो. शूट मध्ये भरपूर सारा आम्ही बिझी. आता तुम्हाला थोडासा रिसॉर्ट पण दाखवतो. भाई स्पीकर पकडू पकडून आमला वाटतं इथे. हे गाणं नको लावतो ना तुम्ही इथं, दारू प्याव नका का मनाई. हे कसा वाटला तुम्हाला? हा, परत सांगा कसा वाटला? कडक. माझा समुद्रावर जायचंय का पापलेट गावसाला? नक्की? ओके, तर चला सुरमई आणि पापलेट शोधायला जायचं इथे. भाई आम्ही गोन भरून चिप्स आणले. इकडे बघा गाईज, हे चिप्स दाखव गाईज, गोन भरून चिप्स, गोन भरून, विशेष हार्ड एकदम. तर चला गाणी लागला. तर चला गाईस, आता असं फायनली आता आलेली आहे बिर्याणी. आले का पापलेट आले का सुरमई, काय माहिती काय आले. काय आहे जेवायला? हे बघ, ही आज माझ्यासोबत लीडला आहे आणि आज आमचा तिसरा सॉन्ग आहे. तर पाहिल तुला कसे वाटले आपले तिन्ही आता गाणी? तीन नाही, दोन गाणी कसे वाटले?
खूप मस्त, खूप मजा केली. आता तर एकदम फ्रीली झालंय, बॉन्डिंग पण मस्त झालंय.
हा
आता चौथं सॉन्ग पण लवकरच येईल.
हो, ते तर नक्कीच. आणि खरंच पायलचे आणि माझे सॉन्ग, दोन्ही सॉन्ग जे आले दोन्ही पण हिट झाल्यात. मोये मोये आणि तो डगर डुंडीचे रस्त्याला पोरी चालतस तू, असंच आहे ना?
हो.
हलू हलू पोरी चालतस ग, हलू हलू. आणि तो गाणं
मोये मोये.
मोये मोये कसा आहे?
मोये मोये झालं का?
मोये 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 प्यार पोरी झालाय तुझ्यावर, मोये मोये प्यार पोरी झालाय, हे झाला या प्यार, हे माझे यार वार दोन्ही दिला केलाय अग मोये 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 प्यार पोरी झाला. तर चला काय आता आपण शूट करून घेऊ. तिकडे आता मटण मच्छी सुद्धा आलेली आहे, आता जेवण आलेलं आहे आणि जाऊ आपण मस्त पैकी जेवू. काय आहे? आणि ही डीओपी, हा डीओपी आणि असिस्टंट बनलेली डायरेक्शन. बघू काय सांगते आता. चपली खाली मारायला नको लावू. <laughs> सो फायनली आमचा शूट अर्धा झालेला आहे, अर्धा बाकी आहे. चला चला धावत लवकर चला, त्याला चला इकडे बघा, चला लवकर धावत इकडे बघा. गाईज गाईज गाईज, भात भात भात.
हे बघा सुरमई,
सुरमई पापलेट
पापलेट पापलेट पापलेट.
हा पापलेट, हे पापलेट इधर रे और सुरमई, म्हणजे पापलेट आम्हाला दोघांना आणि एक सुरमई.
हे बघा रस्सा.
हा रेडी. चला गाईस, तर आता आपण ए याई जेवायला पण घेतला. अरे या कवऱ्या आवऱ्या बघा गाईस, तर तुम्ही बघू शकता घरचा माणूस घरचा माणूस बाहेरच्या मेकअप आर्टिस्ट आणली आणि जेवायला याही पुरं घेतला. हा तू काय असत श्रावण आहे का?
माझ्या श्रावण आहे.
म्हणजे आम्ही रावण आहोत. चला चला गाईस या सगळे इथे तवर रावण. चला या लवकर जेवायला. तर चला आमची आम्ही घरातून येताना बोललेलो इकडे सुरमई पापलेट खायला भेटेल नक्कीच. आपली सुरमई आणि पापलेट आलेली आहे गाईस, तुम्ही बघू शकता. दादांनी इकडे दादा आहेत, त्यांचे जावई मध्ये बसले, एक जावई तिकडे डान्स करतो. यांनी आमची भरपूर सारी सोय केली आणि खूप भारी वाटला. तर चला आता आम्ही जेवण घेतो मस्त. या तुम्ही जेवायला. सुरमई आणि पापलेट घेतलंय नक्की ना? हा आपला याच्यामध्ये पार्सल येईल ना? आपला काय बोलतात कुरिअल मध्ये <laughs> कुरिअल मध्ये पार्सल येईल का आम्हाला? नक्की येईल ना? तर नक्कीच आम्ही लवकर तुमच्या भेटीसाठी एक गाणं घेऊन येणार आहे इकडं, तेव्हा परत आपण भेटू सर्वजण. येस, तर चला आता जेवण घेऊ. ए तू कर तिकडे प्रॅक्टिस. चला रिसॉर्टचा पूर्ण शूट इथं पॅकअप झालेला आहे आणि आता लास्ट शूट आहे आपला बाकी. तर हार्दिक बिचारा कालपासून हाफडे घेऊन येतो माझ्यासाठी. भाई राग वगैरे नको मानू. हा हा ए.
अरे भाई आज हाफ डे घेतलाय, उद्या फुल डे घेऊ, पण तू शूट पूर्ण कर भाई.
<laughs> हो भाई, कसा वाटला कालचा शूट तुला?
आपलं एकदम शूट एकदम भारी झालेलं आहे. सॉन्ग पण काहीच भारी आहेत एकदम.
आजचा कसा वाटला लव सॉन्ग?
तुम्ही आजचा तर एक खतरनाक आहे, प्रो खिलाडी प्रो मॅक्स आजचा सॉन्ग आहे.
प्रो मॅक्स आहे ना पूर्ण?
यस, आजचा खतरनाक आहे भाई सॉन्ग.
हा मस्त वाटला ना? ओके, तर चला आता आम्ही चाललोय.
मस्त शूट वगैरे. एकदा लोकेशन दाखव ना. पाल तुला पालघरचे समी, तुला पालघरचे लोकेशन कसे वाटले?
एक नंबर लोकेशन, एक नंबर,
हा, आमच्याकडे कशी लोकेशन आहेत?
जाम भारी भारी भारी.
भारी आहेत ना बीच बीच एकदम.
हो
अजून तर तू कायच नाही बघितलं. एक दिवस आला ना मस्त फिरायला बिरायला आपण एकदम.
नक्की येईन, नक्की येईन, नक्की येईन. तर चला आता आम्ही जाणार आहोत आता दुसऱ्या लोकेशनला. आता आम्ही कपडे वगैरे चेंज करतो वाटतं, कपडे चेंज करून जाणार. आणि इथे चिकू बघा किती आले, चिकू बघा, बाबा बाबा जाम चिकू आले. मग राजभारी लोकेशन. चला समुद्रावर जायचं आहे आता आपल्याला. चला आलो आता समुद्र किनारी. आणि समुद्र किनारी येता येता कुत्र्यांची काय डेंजर भांडणं, बाबा बाबा ही भांडणं बघून असं वाटतं मोठ्या माणसांचीच भांडणं झाली. आणि तर गाईस बघा ही भांडणं बघा, ये थांब अंगावर बाबा.
रक्त काढला एकमेकांचा त्यांनी.
हा
ते बघ ना, तोंडातून रक्त निघतोय.
हा डेंजर डेंजर, हा लय डेंजर भांडणं झाली त्यांची, लय डेंजर. यो डीओपी भाई ट्रिपल सीट आहे आपला. अरे इकडे बी ट्रिपल सीट आहे ने. हा नाही तर गाईस इथे रील्स बनवताना बघा तुम्ही. आता हे पण सॉन्ग मध्ये आहेत, सर्वजण सॉन्ग मध्येच आहेत. हे डान्सर लोक आहेत आणि मस्त नाचलेले. हे दोघी काल लीडला होत्या, आज बॅक डान्सला आहेत. चला गेट उघडलेला आहे आणि आता आम्ही चाललो शूटला. या स्पीकर इथं जा. कुठं जायचं आपल्याला? तिकडे जायचं आहे. टोल टोल भरायचं वाटतं. टोल टोल नाका, टोल नाका. गाय तिथे टोल नाका सुद्धा आहे. हा जाऊ का आम्ही? तर चला गाईस, इथे किल्ला सुद्धा आहे शिरगाव. शिरगाव म्हणजे शिरगावचा किल्ला बघा गाईस, किल्ला हे जबरदस्त किल्ला आहे इथे सीनच. बघू जर टाइम असा तर नक्की गेलो असतो. हा ते बघा गाईस, गॅप मधून टॉप दिसतो बघा, टॉप. और लहान मुलाची शूट सुरू आहे. तर चला गाईस, हार्दिक कळला टोल उचलले बा बनी. गाईस इच्छा इथं जायला बी टोल नाका. आंबा नाचला यो ब ब काय झाला, काय झाला?
कुठे कुठे कोणत्या गाड्या? नाही, ते सातपडीची सगळ्या गाड्या आहेत.
दिले दिले सहा गाड्याचे दिले.
किती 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 गाडीचे आहेत पैसे? पाच
किती? पाच पाच रुपये ना?
बाईकचे, कारचे वीस रुपये कारचे.
दहा रुपये का?
बाबा बंगलाच बांधील वाटते. <laughs> बांधला मा
बंगला बांधलेला आहे. या पैशाने काय बांधणार आहे? ब- बंगला बांधलेलाच आहे.
जोरान काम आहे.
बंगला बंगला बांध ब- एवढ्या दिवसाचे येत पण नाही आम्ही, पाऊस दुनियाचा येत इकडे.
चला चला चला, ए ए उमेद चाललं. ए चल, ए पायल चल चल, आपल्याला बी जायचं घरा. गाईज आम्हाला मला बी घरा निघायचं, कारण की जाम वेळ झाला, भरपूर वेळ झाला. कारण की जायचा बोलला तर आता चार घंट्याची रनिंगच आहे डोंबिवलीला जायचा बोलला तर. चला आता समुद्र किनारे जाऊ. इकडे समुद्र आहे आणि चिखलामध्ये छोटी छोटी पोरा खेळतात. हे काय रे, चिंबोरी आहे का? काय पाण्यामध्ये मच्छी सुरमई आहे, छोटी छोटी आहे, छोटी छोटी. तर गाईज आता आले समुद्रावरती आम्ही मस्तपैकी आता ब्लॉग बनवू. इथे ब्लॉग तर चालूच आहे, पण आता शूट करू आम्ही. बघा समुद्र बघा. काल तर आम्ही तिकडे होतो, ते एकदम लास्टचा टॉक आहे ना तिकडे, तिकडे शूट करत होतो. आणि इथे कचरा लय आले होय. कचरा बघा, पिशव्या बघा, बेकार एकदम. या समुद्रावरती कचरा बघा लय बेकार आहे. ते चला जायचं का शूट करायचं का? आला ना आपला मित्र, रील्स बनवतो नुसता रील्स. चला सो फायनली काय शूट संपलेला आहे आपला आणि इथेच पॅकअप करतोय आता आम्ही. आणि थोड्या वेळाने आता आम्ही घरी निघणार आहे. तर इथे बघा यांचा रील्स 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 नुसत्या बनवायचे आहेत. तर आपला मित्र हार्दिक थांबलेला अजून. हार्दिक चला हार्दिकला भेटूनच निघू आपण. तर चला गाईज अशाच येणाऱ्या सॉंगला सपोर्ट करा तुम्ही खूप सारा. आणि इथे समुद्र तुम्ही बघू शकता, हा समुद्र आहे, पूर्ण समुद्र आहे. थोडासा मी पण समुद्रामध्ये गेलेलो पण लगेच बाहेर निघालो. चला सो फायनली पॅकअप झाल्याच्या नंतर आम्हाला सोडायला बघा किती जण आले आहेत. हाय बघा गाईस किती जण आले आहेत. अरे जावई जावई, अरे भाऊ माझा थांबले, भाऊ बोलतो काहीतरी खाऊनच जा. आणि त्याच्या आईचा फोन आलता, बापरे बापरे आपला घर समजून इच्छा काय काय भरपूर काय बोलत होती.
पण आपल्याला जायचंय आता ना, जायचंय आपल्याला घरी.
आणि हा कुठं जायचा तो बघ, तो ऐकत नाही. पुढे जाऊ आता, पालघरलाच जायचं आहे.
नको भाई, तुझ्या पाय धुवून.
चला
चला
चला bye bye bye.
thank you so much एकदम तुम्ही आम्हाला अं, भेटू भेटू नक्की. तीन दिवस आमची खरंच तुम्ही जसं आम्ही आमच्या घरामध्ये राहतो तसंच तुम्ही आम्हाला ठेवला आणि खूप छान वाटला.
मस्त पापलेट दिले खायला.
मस्त पापलेट वगैरे दिले, आज सुरमई पण होते. आणि खरंच असे चांगले चांगले गाणे लिहा, असं तुमच्या गावाचं नाव अजून मोठा करा हा नक्की.
करू करणारच आपण.
आणि तुमचे पोरं असेच आहेत, चांगले आहेत, एकदम मस्त डान्स करतात. तुम्हाला फोनवर नक्की आयडिया देईन, तुम्ही बी कमवा. <laughs> तर चला आम्ही बसतो आता आपल्या गाडीमध्ये. आणि हा, हाय चला जावय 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 जावय.
बाय बाय बाय.
ते आपलं दुसरं जावई कुठे गेला? अरे बाबा जावय, तुम्ही तर लय आमची सोय केली. <laughs> यो जावई सोय करायला, यो जावई आम्हाला सपोर्ट करायला आमच्या सोबत.
यो मेन जाऊ.
<laughs> आणि खरंच माणूस किला लय भारी आहेत, एकदम मस्त. चला निघू चला. अरे बाबा बाबा कालपासून माझ्या सोबत होता भाऊ माझा. आणि खरंच काल शूटला जसं आलोय परवा दिवशीपासून मला घ्यायला सुद्धा आलेला. तुम्ही पहिला ब्लॉग तर बघितला असेल. आणि बघा पायल, चला बाय,
Bye bye, good night.
चला निघतो आता. हे ट्रेन गेली हो तुझी? नाही नाही, ए उम्यादा उम्यादा चल, आपल्याला दोन तीन वाजतील वाटते घरा पोचायला. चला तर आपल्याला कॅडबरी आलेले आहेत गाईच, तुम्ही बघू शकताय बघा दोन कॅडबरी आल्या, दोन मस्त पैकी.
हा, आठ वरती पिकली डॉमिनोजच्या वरती, डॉमिनोजच्या वर.
कोणी दिल्या रे कॅडबऱ्या?
तेजल ताईने.
तेजल ताईनी.
हा,
हा का? कोणत्यासाठी?
रुपांसाठी.
रुपांसाठी दिल्यान.
हा,
अरे हार्दिक बघ रुपांसाठी, माई माझ्या रुपांची.
हम्म. ये भाई, कुठे रुपांशला घेऊन जातो.
ये नाही बाबा, ब्लॉग बघून तो कोंगाट घालील माझ्या मागे. माझ्या कॅडबऱ्या कुठं आहेत? काही आता मी तोंडबीन धुवून आलो, फ्रेश वगैरे होऊन आलो.
आम्ही
आता आम्ही ना थोड्या वेळाने घरी निघणार आहे.
बाजूला
तर घरी जायच्या अगोदर हार्दिकच्या मम्मीचा फोन आला, आमचा श्रावण आहे, आमचा घर झाल्याच्या नंतर आमच्या घरी यायचा, तो आमच्या घरचा घरचा आहेस, तुझा आमचा घर म्हणजे तो तुझा घर.
माझ्या मागवलं
आणि एवढे छान बोलत होती ना हार्दिकची मम्मी, खरंच जाम भारी बोलत होती का तू कधी पण पालघरला शूटसाठीच नको येऊ, तर एक तुझा घर म्हणून तू आमच्या घरी ये बोलतं.
वरती वरती कोण गेला तो आला तो.
तर मी बोललो ठीक आहे काकी, येईन नक्की येईन. मग बोलतो आपण पण फिरू मस्तपैकी. आणि हा लवकरच हार्दिकच्या सिस्टरला आपण गाण्यामध्ये घेणार, एक आपली बहीण म्हणून तिला आपण आपल्या गाण्यामध्ये घेणार. आणि खरंच ॲक्टिंग वगैरे खूप छान आहे तिची, तर नक्कीच घेईन. आणि दोन कॅडबरी आलेले आहेत गाईस, आणि दोन्ही आता खाऊ आम्ही मस्तपैकी. नाही नाही बाबा नको, तो डॉन आहे तिकडेशी नाही. तर भाई कॅडबऱ्या घेऊन आला आम्हाला. हार्दिक काय मग तू आता इथे कशाला आणलेस?
हा, काय भाई, आमच्याकडे पालघरमध्ये कोण पण पाहुणे आले, आपले मित्र जरी आले तरी आपण पाहुणचार केल्याशिवाय सोडत नाही.
हा, असं आहे का? म्हणजे
आमच्या पालघरकरांचं मन मोठं आहे भाई खूप.
हा, पालघरकरांचं मन मोठं आहे म्हणून आता आम्हाला इथे त्यांनी बसवलंय. काय ऑर्डर दिली ते मला पण माहिती नाही, कारण की मी फ्रेश होत होतो, पूर्ण टोन वगैरे धवला. आणि आता किती वाजतात घरी जायला ते काय सांगू शकत नाही. तर चला असेच सपोर्ट करा आपल्या ब्लॉगला, सॅमी कलन ऑफिशियल. आज मला समजला का माझ्या फॅन्स आणि इन्स्टा यूट्यूब फॅमिलीचा काय प्रेम आहे तर माझ्यावर. खरंच आज मी खुश खुश आहे. खुश का आहे ते सांगणार नाही, पण मी जाम खुश आहे, आनंद आहे आज मला. भरपूर सारे फोन येतात आज मला, पण मी आनंद आहे आज. तर चला, पहिलीच ऑर्डर आलेली आहे चना कोलीवारा. काहीच काल पण मी बोललो होतो मला चना कोलीवारा खायचा आहे, आणि हार्दिकने पहिली ऑर्डर बघा चना कोलीवारा मागवले. बिचाऱ्याचा उपवास आहे. तर आम्ही पण आता काय बघूया. ये लसूण है क्या, क्या इतना?
हाँ, लहसुन लहसुन ये लहसुन इसमें डालो ज्यादा.
हाँ उसको डालो बाहर, तीन दिन से बाहर है ना वो, उसको डालो ज्यादा.
लहसुन लहसुन
तर चला खाऊन घेतोय. तर चला आता आपली ऑर्डर आलेली आहे तंदुरी लॉलीपॉप.
हे थांबे
आणि चला आता तंदुरी लॉलीपॉप खाऊया आपण. ए दो डाल, ए उसमें भी एक डाल, उसको तीन डाल. वो बड़ा सेट है हम लोग का, बड़ा सेट को डाल, क्योंकि उसको अभी आज गाड़ी चलाने का है ना, इसके वजह से बोल रहा हूँ. हाँ नहीं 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 नहीं, सात है सात है.
का दोन दोन चार दोन सहा आठ सातच येतात का?
तीन
डाल इधर ये में डाल
चलो तर खाते है. चावा जेवण दाखवून दे.
डाल सब.
हम्म, मस्त. चला जेवण कधी आला, जेवलो कवा पत्ता पण न लागला आम्हाला. बरीशाप खाली इकडे तोंडान ठेवले हे निंबू इंबू इथं परल्यान. भाई आठवण तरी द्यायची होती ब्लॉग बनवायची, ब्लॉग बी नाही बनवला जेवताना. हार्दिक चला निघायचं का?
हा, यस यस, चलो.
चला,
चला आम्हाला बी भरपूर लांब जायचं आहे.
परत हार्दिकची कृपा.
परत हार्दिकची कृपा. आणि खरंच Hardik bro thank you so much पालघरमध्ये आल्याबद्दल. आम्ही तुम्ही आमची खूप सारी सोय केली तीन दिवस. आणि खरंच मित्रा कालपासून तू माझ्यासोबतच होता. मला तुझ्या मुला तुझ्या मला खूप सारा असा सपोर्ट भेटला.
असिस्ट करत होता.
बाबा माझ्या भावासनी तर वन साइड मला सपोर्ट केला. तुला तर तू जीवलग भाऊसच आपला, तीन भाऊच आहेत आपलं तीन. <laughs> तर चला ब्लॉगमध्ये नावं घेतलेली त्या तिघांची पण. नाईक देवा उमेश कोहली खूप सपोर्ट करतात मला. तर चला असेच कंटिन्यू करा. आता निघतो आम्ही घरी जायला.